मित्रांनो, थोडा वेळ काढून नक्की बघा कॅल्शियम वाढवणारे सतरा पदार्थ. हाडे आणि स्नायूंना आधार देण्यासाठी कॅल्शियम शरीराला फार आवश्यक आहे. हाडे आणि दात मजबूत ठेवण्यासाठी शरीर नव्वद टक्केहून अधिक कॅल्शियम वापरते. चला तर जाणून घेऊया असे पदार्थ कोणते आहेत जे आपल्या शरीराला कॅल्शियम पुरवतात व आपली हाडे मजबूत बनवतात. नंबर एक, दूध कॅल्शियमचा सर्वात उत्तम स्रोत आहे. रात्री झोपताना ग्लासभर दूध अवश्य प्यावे. नंबर दोन, वाटीभर दह्यामध्ये चारशे मिलीग्रॅम कॅल्शियम असते, त्यामुळे दुपारच्या वेळी दही आवर्जून घ्यावे. नंबर तीन, नाचणीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असते. किमान आठवड्यातून एकदा नाचणीची भाकरी खावी. नंबर चार, आवळा हा कॅल्शियमचा मोठा स्रोत आहे. आवळा रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो आणि तारुण्य टिकवण्यासाठीही मदत करतो. नंबर पाच, शेवग्याची भाजी शरीराला भरपूर प्रोटीनसोबत कॅल्शियम देखील देते. नंबर सहा, संत्री, लिंबू यासारख्या लिंबूवर्गीय आंबट फळांमधून शरीराला कॅल्शियम तसेच व्हिटॅमिन डी आणि सी सुद्धा मिळते. व्हिटॅमिन डी कॅल्शियम शोषून घेण्यासाठी मदत करते. नंबर सात, बदामामध्ये भरपूर कॅल्शियम असते. रात्री भिजवून दररोज सकाळी दोन तीन बदाम खावीत. नंबर आठ, जर्दाळू हाय कॅल्शियम रिच पदार्थाच्या यादीत सर्वात वरच्या स्थानावर आहे. हे फळ नियमितपणे खाल्ल्याने कॅल्शियमची कमतरता भरून काढता येते आणि हाडेही मजबूत होतात. नंबर नऊ, सोयाबीन व सोयाबीनचे पदार्थ खाल्ल्याने कॅल्शियम सोबतच फायबर, प्रोटीन, आयर्न आणि कार्बोहायड्रेट सुद्धा मिळतात. नंबर दहा, गुळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम व फॉस्फरस असते, जे हाडांना निरोगी ठेवण्यासाठी मदत करतात. म्हणून दररोज मुठभर शेंगदाणे गुळासोबत खावेत. नंबर अकरा, ब्लॅकबेरी, स्ट्रॉबेरी आणि रास्पबेरी ही काही फळे आहेत जी कॅल्शियमचे चांगले स्रोत आहेत. ही फळे तुम्ही सॅलड म्हणून खाऊ शकता. नंबर बारा, डाळी, कडधान्य, चीज, दुधाचे पदार्थ यातून शरीराला कॅल्शियम मिळते. नंबर तेरा, आहारात हिरव्या पालेभाज्यांचा वापर करावा. हिरव्या भाज्यांमध्ये कॅल्शियम जास्त असते. नंबर चौदा, एक चमचाभर खसखसमध्ये एकशे सव्वीस मिलीग्रॅम एवढे कॅल्शियम आहे. तसेच तीळमध्ये सुद्धा तेवढेच कॅल्शियम असते. नंबर पंधरा, किवी या फळामध्ये सुमारे साठ मिलीग्रॅम कॅल्शियम असते. त्याचबरोबर व्हिटॅमिन सीचे प्रमाणही भरपूर असते. नंबर सोळा, भेंडीची भाजी बहुतेक लोकांना आवडत नाही, पण तुम्हाला माहिती आहे का की ही भाजी कॅल्शियमचा एक उत्तम स्रोत आहे. फक्त आठ भेंडी सुमारे पासष्ट मिलीग्रॅम कॅल्शियम देतात.
नंबर सतरा, सार्डिन आणि रावस मासा हे मासे कॅल्शियमने भरपूर प्रमाणात भरलेले आहेत. त्याचबरोबर मांसाहारांमध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असते. अतिगोड पदार्थ जसे की चॉकलेट, केक, कोल्ड्रिंक्स इत्यादीमुळे शरीरात कॅल्शियमची कमतरता होते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.